जळगाव कारागृहात बंदीमध्ये जुना वाद उफाळला, चारींच्या मारहाणीत कैदी गंभीर जखमी. दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जिल्हा कारागृहात बंदमध्ये हाणामारीची घटना नवीन नाही. त्यातच पुन्हा कैद्यांमध्ये जुन्या वादातून एकावर हल्ला करण्यात आल्याची घटना बुधवार दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता घडली. या घटनेने पुन्हा कैद्यांच्या सुरक्षेचा प्रश्न समोर आला आहे. तेजस दिलीप सोनोने, वय वर्ष पंचवीस, राहणार कांचननगर, जळगाव, हा एका गुन्ह्यात जिल्हा कारागृहात बंदी आहे. बुधवारी दुपारी चार वाजेच्या सुमारास तेजस सोनोने बॅरेक दोन मध्ये झोपला असताना याच कारागृहातील चार बंदींनी त्याला घेरले. आरोपी बंदींमध्ये पराग रवींद्र आरके, बबलू उर्फ विशाल राजू गागले, भूषण विजय माळी उर्फ बाचा आणि सचिन कैलास चव्हाण यांचा समावेश होता. या चौघांनी तेजसला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. तेजसने शिवीगाळ करण्याचे कारण विचारले असता आरोपींनी "तू भूषण माळी उर्फ भाचा याचा विरोधक आहेस, तू त्याचे नांदी लागू नकोस" असे धमकवले. यानंतर चौघांनी तेजसला शिवीगाळ करत त्याच्या डोक्याच्या मागील बाजूस काहीतरी टणक वस्तूने वार करून गंभीर जखमी केले. एवढेच नव्हे तर त्याला जीवे ठार मारण्याची धमकीही दिली. हा सर्व प्रकार सुरू असतानाच कर्तव्यावर असलेल्या जेल शिपायांनी धाव घेऊन मध्यस्थी केली आणि भांडण सोडवले. या मारहाणीत जखमी झालेल्या तेजस सोनवणे याला तातडीने जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या गंभीर घटनेनंतर रात्री नऊ वाजून तीस मिनिटावर जखमी तेजस सोनवणे याच्या तक्रारीवरून जिल्हापेठ पोलीस ठाण्यात आरोपी पराग आर के, बबलू गागले, भूषण माळी उर्फ बाचा आणि सचिन चव्हाण या चार बंदी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.